या गोष्टीमुळं पिता आणि पुत्रामध्ये काय आलं? एक सेपरेशन आपण बघत आहे, एक वेगळेपण आपण बघत आहे, है ना? आणि याच वेगळेपणामुळं काय म्हणत आहे येशू म्हटलेलं आहे की आपले पाप त्याच्यावर लादल्या गेले, है ना? त्याने ते मनुष्य रूप म्हणून ते 33 वर्ष तो तसा पृथ्वीवर राहिला आणि सेवा त्या पूर्ण 33 33.5 वर्षामध्ये त्याला पाप ठाऊक नव्हतं. त्यांनी एकही पाप केलं नाही. पाप करू शकत होता, पण त्यांनी पाप केलेलं नाही. आणि
आज उत्तम शुक्रवार आहे आणि उत्तम शुक्रवार म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताने आम्हा मानवजातीकरता जे बलिदान दिलेलं आहे त्या बलिदानाची आठवण आज आम्ही ह्या ठिकाणी करत आहोत. परमेश्वराने जगावर प्रीती केलेली आहे, फक्त ख्रिश्चन लोकांवरच नाही तर ख्रिस्त इतर म्हणजे मानवावर सुद्धा प्रीती देवाने केलेली आहे. आणि त्या प्रीतीपोटी आमचे जे पाप आहेत, आम्हा मानवाचे जे पाप आहेत ते पाप त्याने ते आपल्या आपल्या शिरी घेतले आणि ते आज तो वधस्तंभावर तो खिळला गेलेला आहे. आणि जे वधस्तंभावर त्याने जे सात उद्गार, सात वचन जे ह्या ठिकाणी वधस्तंभावर उच्चारले होते त्याचं मनन आज ह्या ठिकाणी सर्व देशामध्ये, सर्व पूर्ण वर्ल्डमध्ये हे त्याचं मनन आज ह्या ठिकाणी होत आहे. हाच वेळ असतो प्रत्येक प्रत्येक वेळेस हे वचनं असतात आणि हे जे वचनं प्रभू येशू ख्रिस्ताने प्रभू येशू ख्रिस्त हा शांतीचा राजा आहे, शांतीचा देव तो आहे, शांतीचा दूत तो आहे आणि आमच्या पापासाठी, मानवाच्या पापासाठी परमेश्वराने आज वधस्तंभ स्वीकारलेला आहे आणि तो आज तो आम्ही तो दिवस हा साजरा करत आहोत.